ठीक आहे, दोन मिनिटात नंतर एकाच शब्दात आभार मानतो की वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केले आहेत, आजपर्यंत केलेले आहेत. आणि आजी आणि माजी विद्यार्थ्यांच्या, आजी आणि माजी शिक्षकांच्या मध्ये मध्येच मी आहे, कारण दोन्हींच्याकडे सध्याला आहेच. परमेश्वराची इच्छा असेल काय असेल ते यापुढचे आयुष्य, उर्वरित आयुष्य, कारण जे प्रेम मिळतंय या गावातून, बऱ्याच वेळा आम्ही उलटी बोललेलो आहे. मी तर अजूनपर्यंत बऱ्याच जणांना सांगतोय की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शब्दांनाही बोलतो, पण कधी उलट शब्दांना आमच्यापर्यंत तो शब्द परत आला नाही आम्हाला. आम्ही मी तर इतकं बेटगिरी सरांच्या नंतर माझा नंबर असणार मारण्यासाठी तरी, पूर्वीच्या काळी तरी काही हिशोब अजून पण काय म्हणतात ते विद्यार्थ्यांचे लोक काय माहीत नाही, नक्की नाव काढतच असणार, नक्कीच दररोज एकदा तरी आठवण आमची येतच असणार. पण एक त्यावेळेची एक मनात जी भावना असते आमच्या की आमचा हा विद्यार्थी पुढे जावा, त्याच्या पाठीमागे आमच्याही डोळ्यात अश्रू असतात की घरी गेल्यानंतर आमच्या घरात आम्ही सांगतोय आज त्याला मारलो, पण आमच्या डोळ्यातले अश्रू इथं दाखवत नाही, पण घरात नक्कीच दाखवतोय. त्याचा उद्देश दुसरा कुठलाही नसतोय की तुम्ही आमच्या समोर एक आमच्यापेक्षा आदर्श व्हावे, आम्ही जे आदर्श आहेत त्याच्यापेक्षाही तुम्ही आदर्श व्हावा, हा आमचा उद्देश. आणि याच उद्देशानं बरीच मुलं आज आमच्या चांगली घडलेली आहेत, घडत आहेत. तुम्ही घडता आहात आणि तुम्ही तुमच्या मुलांना आमचे आदर्श तुम्ही सांगाल, आमच्यातले जे काही चांगले असेल ते गुण तुमच्या मुलात तुम्ही रुजवा आणि त्या मुलांनाही तुमच्या मुलांनाही तुम्ही पुढे आदर्श घडवा. आणि या शाळेची उन्नती मगाशी शिंदे सरांनी सांगितलं, आजपर्यंत या पंचवीस वर्ष पुजेर सर मला भेटले की म्हणतात, पुजेर सर वाटेवर भेटले की काहीतरी एक विषय येतो आणि म्हणतात गुरव सर माझं रेकॉर्ड मोडलाय, हा बघा पुढे, कारण बावीस वर्ष त्यांनी होते, मी आता पंचवीस वर्ष झालंय, पुढचं काय भेटले की वाटेवरती विचारतात गुरव सर माझा रेकॉर्ड मोडलाय हा तुम्ही. म्हणजे अशी आमची ही बॅच जी होती पहिलाची, आताची खरोखर आम्ही आताचेही सहा जण आहे ते अतिशय खंबीरपणे अतिशय शाळा सांभाळणारे आहोत. पूर्वीचेही सगळे तुम्ही अतिशय मस्तपैकी शाळा सांभाळली होती, त्यांनाही आमच्याकडनं धन्यवाद आहेत. आताचेही आम्ही याच्याही पुढे आम्ही ही शाळा सांभाळू. आणि एक विनंती आहे, तुम्ही जसे आता या ठिकाणी आलात दोन हजार पाच सहा सालामध्ये जे विद्यार्थी होऊन आता तुम्ही या शाळेमध्ये जसे आलात तसे बाकीचेही जर विद्यार्थी आमच्या शाळेकडे येतील तर तुमचेही चेहरे, कारण अर्धे विसरलो मगाशी सांगितलं, मगाशी एक सरांनी का टीचरनी मला विनंती केली होती की तुमची नावं तरी सांगा कमीत कमी म्हणून. मी एक नव्वद टक्के जणांना ओळखतोय, कारण मी आता बघतोय कायम सर्रास एक नव्वद टक्के जणांना ओळखतो, पण एक दहा टक्के बुद्धिवडीच्या ना सर्रास विसरतो, सॉरी क्षमा असावी, कारण दोन वर्ष तुम्ही आमच्याकडे राहताय आणि दोन वर्षात बऱ्याच जणांना विसरतो.
पहिलीपासून ज्यांना मात्र अगदी नक्की आठवणीत राहतात चेहरे, कितीही गेले तरी एखादा दुसरा विसरतो, पण तुमच्यासारखे आणि बाकीचे या शाळेला येऊ आणि ही शाळा ही शाळा आमच्या तालुक्यात आजपर्यंत तरी आदर्श सर सर येत आहेत, त्यांनी आमच्या शाळेचं नाव सेंटरमध्ये कायमच काढत असतात. कसबा शाळा एक आदर्श शाळा या दृष्टीने काढत असतात आणि आमच्या तालुक्यामध्येही आमच्या शाळेचं नाव आजपर्यंत लौकिक राहिलेलं आहे, कारण आम्ही शाळेत वेळेवर येतो सगळेच, आम्ही सांगायची काय गरज नाही आहे त्याची, पण तुम्ही गावकरी सगळ्यांना माहीत आहे, गावकरी आम्हाला म्हणतात उद्या सण आहे लवकर जावा, आज काय म्हणलं म्हणतात, म्हणजे या दृष्टीने आम्ही राहतो, आमचं कर्तव्य आम्ही पार पाडतो आणि तुम्ही तुमचं या ठिकाणी कर्तव्य पार पाडला आहात, त्याबद्दल आम्ही तुमचे पहिल्यांदा ऋणी आहोत. या विद्यार्थ्यांचे, माजी विद्यार्थ्यांचे आम्ही पहिला ऋणी आहोत की आमची सगळ्यांची आठवण तुम्हाला आहे आणि ती कायमची आठवण राहील असं पहिला तर तुम्हाला आम्ही दिलेलंच आहे. तो जो शाब्दिक मार असेल किंवा मार्मिक मार असेल तो आमच्या या यांच्याकडनं तुम्हाला सगळ्यांनाच मिळालेला आहे, त्यामुळे ती कायमची आठवण एक तुमच्याकडे राहू देत आणि तुमच्याप्रमाणे इतरही सर्व शाळेत येऊन ही शाळा शाळा आमची उन्नतीला नेऊया, पुढे एक नाव लौकिक करूया या शाळेचं, अशी मी तुम्हाला म्हणजे या कार्यक्रमाप्रसंगी विनंती करत आहे. आणि पुन्हा एकदा या माजी विद्यार्थ्यांना आमच्या या आजी माजी शिक्षकांच्या वतीनं धन्यवाद देतोय. आणि भूक सगळ्यांनाच लागली आहे, पण भुकेचं भान असतं, काही वेळेला भूक लागते पण भूक लागून सुद्धा आपलं त्या भुकेकडे लक्ष नसतात, दुसरीकडेही लक्ष आपलं राहतं. हे मा हे छोटे विद्यार्थी आहेत त्यांचं लक्ष तिकडे असेल, पण आपण सर्वजण आज भूक विसरून या ठिकाणी तल्लीन होऊन थांबलो आहोत, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. आणि एकाच शब्दात या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित.